नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जिंतूर एकूण आवक 59 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, सर्वाधिक दर 11,300 तर सर्वसाधारण दर 11,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000, सर्वाधिक दर 11,400 तर सर्वसाधारण दर 10,500. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकूण आवक 2050 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000, सर्वाधिक दर 12,100 तर सर्वसाधारण दर 11,050. पुढील बाजार समिती आहे बसमत. एकूण आवक 590 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000, सर्वाधिक दर 12,555 तर सर्वसाधारण दर 11,277. पुढील बाजार समिती आहे सांगली. एकूण आवक 288 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 15,000 रुपये तर सर्वसाधारण दर राहिलाय 12,500. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. एकूण आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 19,000, सर्वाधिक दर 25,000 तर सर्वसाधारण दर 22,000. मुंबईमध्ये सर्वाधिक दर भेटलेला आहे 25,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.